अलमट्टी धरणावरील विसर्ग पुन्हा दुपारनंतर वाढवण्यात आलेला आहे. यामुळे कोल्हापूर, सांगली जिल्ह्यावरील महापुराचं सावट दूर झालंय. सध्या किती क्युसेकनं विसर्ग सुरू आहे तसंच अलमट्टी धरण किती भरलेलं आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूयात. त्याआधी आपण जर H P N Marathi news channel पहिल्यांदाच पाहत असाल आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून नोटिफिकेशन्स मिळवा, जेणेकरून आमचे अपडेट्स लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर अलमट्टी धरणामधून विसर्ग कमी करण्यात आल्यानं पुन्हा कोल्हापूर, सांगली जिल्ह्यात महापुराचं संकट उभं राहिलं होतं. दुसरीकडे अलमट्टी धरणात मोठी आवक वाढली होती, त्यामुळे अलमट्टी धरण प्रशासनानं विसर्ग वाढवण्याचा निर्णय घेतला. आज सकाळी तीन लाख बारा हजार पाचशे त्र्याऐंशी क्युसेकनं विसर्ग सोडला जात होता. यात दुपारी एक वाजल्यानंतर पुन्हा वाढ झाली. अलमट्टी धरणातून सध्या तीन लाख सव्वीस हजार सातशे ऐंशी क्युसेकनं विसर्ग सोडण्यात येत आहे. अलमट्टी धरणात सध्या दोन लाख चोपन्न हजार आठशे नव्वद क्युसेकनं आवक येत आहे. अलमट्टी धरणात एकाहत्तर पॉईंट छप्पन्न टी एम सी पाणीसाठा झालाय. सध्या अलमट्टी धरणाची पाणी पातळी पाचशे पंधरा पॉईंट सत्तावीस मीटर इतकी झालेली आहे.